बेचा पंचा एकशे पन्नास, बावन्न, पंचावन्न, एकशे साठ, बासष्ट, पासष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर रुपये शोभले मार्क.
एकावन्न, एकसष्ट, चौवन्न, एकशे सत्तर,
एकशे सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, दोनशे एक, दोन, दहा, बारा, पंधरा, दोनशे एकवीस, बावीस, पंचवीस, दोनशे तीस रुपये केडी.
पंच्याऐंशी, दोनशे, एक, अकरा, बावीस, परत तीस. आता नको मारू. पुढं बोला.
नाही रे, दोन्ही कर.
देतो देतो देतो.
हो, नाही, तसं नाही पडता नाही.
दहा,
दहा, वीस, पंचवीस, तीस, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर रुपये ट्रिपल एम.
सत्तर, ट्रिपल एम,
तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये केडी.
पासष्ट, केडी,
शंभर, एकशे दहा, बारा, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, एकशे साठ रुपये.
एक, तीस, चाळीस, धरून राहू दे पुढचं थोडं. एकशे साठ धरून. अरे थांब ना.
ए सनी, दोन्ही बी जरा का
अरे देतो ना. हा, तुम आजा उधर जा, जा उधर जा, जाओ.
तुम्ही जा बरं साहेब, याच्या नाही काय करा.
त्याच्याकडे काम आहे. त्या आरशातला खाडाखोड करायला जमत नाही, त्याच्यामुळे त्याला म्हटलं इकडे काम इकडे.
एकशे दहा,
एकशे दहा, बारा, पंधरा, वीस, पंचवीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, बावन्न, पंचावन्न, साठ, बासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पुरे दोनशे, एक, दोन, पाच, दोनशे दहा रुपये केडी.
पंचवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याऐंशी, एक, सहा.
दोन्ही पण करून दे.
आला साहेब तुम्ही आता जाय कुठे गेले साहेब? अरे, हा, ठीक आहे, ठीक आहे.
मत कर बरं का. एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, अडुसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, दोनशे, एक, दोन, पाच, सहा, सात, दहा, बारा, पंधरा, दोनशे वीस, एकवीस, बावीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस रुपये एम आर का.
पंचेचाळीस, एकसष्ट, एकाहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव, एक, सहा, अकरा, एकवीस, ये मार्का सत्तर,
सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एक, दोन, दहा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, पंचाळीस, एकशे पन्नास रुपये केडी.
एक, अकरा, एकतीस, पंचेचाळीस,
दहा, बारा, पंधरा, वीस, बावीस, पंचवीस, तीस, चाळीस, एक्केचाळीस, पन्नास रुपये केडी.
बावीस, पस्तीस. करा तुम्ही घ्यायला लागले साहेब ते आता.
दहा, बारा, पंधरा, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, साठ, एकसष्ट, एकशे सत्तर रुपये केडी.
पंचवीस, पंचेचाळीस, साठ, करा सत्तर,
का माहिती तुम्हाला पण.
दिवस दिवस नाही.
एकशे तीस,
एकशे तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे, एक, दोन, दहा, बारा, पंधरा, वीस, बावीस, पंचवीस, दोनशे तीस रुपये केडी.
साठ, एक, अकरा, एकवीस.
एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास एकशे साठ रुपये केडी.
करा साठ.
तीस चाळीस पन्नास साठ सत्तर नव्वद शंभर रुपये केडी. दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये केडी.
करा पन्नास.
हो, जास्त सिगरेट नका ना.
एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे एक दोन दोनशे पाच दोनशे अकरा बारा पंधरा दोनशे वीस रुपये एपी.
साठ, पंच्याहत्तर, पंच्याण्णव, एक, सहा, बारा, वीस, के पी दोनशे, एक, अकरा, करा तीस.
एकशे ऐंशी नव्वद दोनशे एक दोन दोनशे दहा वीस बावीस पंचवीस दोनशे एकतीस रुपये केडी.
ए ये इकडे
सुपर आहे सुपर.
सुपरची डिमांडच नाही संपत. कांदेच झाले.
एकशे सत्तर,
एकशे सत्तर ऐंशी नव्वद दोनशे एक दोन दहा बारा पंधरा दोनशे एकवीस रुपये केडी.
एक, अकरा, करा
एकशे पन्नास साठ रुपये केडी. तीस चाळीस पन्नास साठ रुपये केडी. तीस चाळीस रुपये एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे एक दोन दहा बारा पंधरा दोनशे वीस बावीस पंचवीस दोनशे तीस रुपये एम आर का.
साठ, दोनशे, अकरा, एकवीस, करा तीस. मार्क. एकशे तीस,
एकशे तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर ऐंशी नव्वद दोनशे एक दोन दहा बारा पंधरा वीस बावीस पंचवीस.
साठ, पंच्याहत्तर, दोनशे, अकरा, एकवीस, करा तीस.
मार्क लावू का? मार्क लावू नंतर निघेल मग लिहून घे.
ते जाईल ना.
दोनशे तीस रुपये डबल टी.
एकशे दहा,
एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट एकशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये केडी.
पन्नास, पंच्याहत्तर, नव्वद,
तीस चाळीस पन्नास पन्नास रुपये एम आर शंभर दहा वीस तीस चाळीस एकशे पन्नास चौबल सत्तर ऐंशी शंभर रुपये केडी.
एक, दहा, पन्नास,
चाळीस पन्नास रुपये एम आर.
शंभर झाले.
शंभर सव्वाशे एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ प्युअर गावठी एकशे एकसष्ट एकशे एकाहत्तर रुपये केडी.
एक, एकतीस, एकावन्न, करा एकाहत्तर.
बोलता येतो.
गेलं ना आता तरी काय रे आता. सत्तर,
सत्तर शंभर दहा वीस तीस एकतीस एकशे पस्तीस रुपये केडी.
एक, पंचवीस, करा पस्तीस,
एकशे सत्तर नव्वद दोनशे एक दोन दहा एकवीस पंचवीस दोनशे पंचवीस रुपये केडी.
ऐंशी, एक, अकरा, करा
नव्वद दोनशे एक दोन दहा वीस बावीस दोनशे पंचवीस दोनशे पंचवीस केडी.
एक, अकरा, केडी,
शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास एकशे पन्नास रुपये केडी.
तीस, करा केडी.
लांब बघा जरा.
एकशे नव्वद.
एकशे नव्वद, पंच्याण्णव, दोनशे एक, दोन, दहा, बारा, पंधरा, दोनशे वीस, बावीस, पंचवीस, तीस, बत्तीस, पस्तीस, दोनशे चाळीस रुपये केळी.